नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले batmi tumchya kamachi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, तुम्हालाही इंस्टाग्रामच्या मदतीने पैसे कमवायचे आहेत, परंतु तुम्हाला इंस्टाग्रामवरून पैसे कसे कमवायचे हे माहीत नाही. बहुतेक लोक फक्त रील आणि व्हिडिओ पाहण्यासाठी इंस्टाग्राम वापरतात, पण तुम्ही इंस्टाग्रामवरूनही पैसे कमवू शकता. त्यासाठी तुम्हाला इंस्टाग्रामवर योग्य स्टेप्स फॉलो कराव्या लागतील आणि इंस्टाग्रामवरून पैसे कसे कमवायचे हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. जर तुम्हाला इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्यात रस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्याचे काही मार्ग सांगणार आहोत. तर मित्रांनो, चला पाहूया इंस्टाग्राममधून पैसे कसे कमवायचे. मित्रांनो, इंस्टाग्रामवर सहा अब्जाहून अधिक वापरकर्ते आहेत. त्यापैकी अठ्ठ्याण्णव टक्के फक्त फो फोटो आणि व्हिडिओ पाहण्यासाठी इंस्टाग्राम वापरतात. पण त्यापैकी दोन टक्के लोक असे आहेत जे आता पैसे कमवण्यासाठी इंस्टाग्राम वापरतात. आत्तापर्यंत तुम्ही इंस्टाग्रामचा वापर फक्त व्हिडिओ पाहण्यासाठी केला असेल तर तुम्ही आता इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्यासाठी त्याचा वापर करू शकता. तुम्ही इंस्टाग्रामवरून अनेक प्रकारे पैसे कमवू शकता, पण इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला इंस्टाग्रामवर एक प्रोफेशनल अकाउंट बनवावे लागेल. तुमच्याकडे आधीपासून इंस्टाग्राम खाते असल्यास तुमचे खाते प्रोफेशनल खात्यात रूपांतरित करा. त्यानंतर तुमचे स्वतःचे रील आणि व्हिडिओ तयार करा आणि ते तुमच्या इंस्टाग्राम I डीवर अपलोड करा. तुम्हाला नक्की कोणत्या प्रकारचा व्हिडिओ बनवायचा आहे हे माहीत नसल्यास तेही आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहोत. तुम्ही इंस्टाग्रामवर कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ तयार क आणि अपलोड करू शकता, परंतु येथे ठराविक वेळेची मर्यादा घालण्यात आलेली आहे. तुम्हाला इंस्टाग्रामवर फक्त तीस सेकंदाचा व्हिडिओ तयार करून अपलोड करावा लागेल. त्यासाठी तुम्ही तुमच्या फॉलोअरसाठी आणि तुमच्या दर्शकांसाठी शैक्षणिक व्हिडिओ तयार करू शकता आणि माहितीपूर्ण व्हिडिओ देखील बनवू शकता. आणि जर तुम्हाला एखादे कौशल्य माहीत असेल तर तुम्ही ते कौशल्य इंस्टाग्रामवर व्हिडिओच्या माध्यमातून अपलोड देखील करू शकता. इंस्टाग्रामवर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवावेत याची तुम्हाला कल्पना नसेल तर मी येथे एका यादीद्वारे तुम्हाला थोडीशी कल्पना देत आहे, जी तुम्ही तुमच्या या व्हिडिओत पाहू शकता. मित्रांनो, इंस्टाग्रामवरून व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही how to, tutorials, unboxing, challenges, daily vlogs, tips and tricks, question answer sessions, travel diaries, product reviews, behind the scenes यासारखे चॅनेल बनवून इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करू शकता. इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्याचे चार आश्चर्यकारक मार्ग. मित्रांनो, आज आपण इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्याचे मार्ग एक एक करून तपशीलवार पाहणार आहोत. इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्याचा पहिला मार्ग आहे इंस्टाग्रामवर स्पॉन्सरशिप करून पैसे कमवा. इंस्टाग्रामवर स्पॉन्सरशिपमधून पैसे कमवण्यासाठी आधी तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम I डीवर दहा हजार फॉलोअर्स पूर्ण करावे लागतील. यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यात ईमेल I D लिहावा लागेल. तुमचे दहा हजार फॉलोअर्स पूर्ण झाल्यावर ज्यांना तुमच्या प्रॉडक्टची जाहिरात करायची असेल ते तुमच्या ईमेल I डीवर तुमच्याशी संपर्क साधतील. जर तुम्हाला एडिटिंग, ग्राफिक डिझायनिंग माहीत असेल किंवा तुम्हाला एम एस वर्ड किंवा एक्सेल चांगलं माहीत असेल तर व्हिडिओच्या रूपात कोर्स तयार करा. यानंतर तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामच्या मदतीने तुमचा कोर्सचा प्रचार करू शकता आणि ते विकून पैसे कमावू शकता. तिसरा मार्ग आहे इंस्टाग्रामवर बोनस मिळवून पैसे कमवा. इंस्टाग्राममध्ये इन्फ्लुएन्सरसाठी एक नवीन फीचर लॉन्च करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवणाऱ्या आणि अपलोड करणाऱ्यांना इंस्टाग्राम स्वतः पैसे देते. जर तुमच्या इंस्टाग्रामवर खूप फॉलोअर असतील आणि तुम्हाला लाखो व्ह्यूज मिळत असतील, परंतु जर तुमच्याकडे कोणताही प्रायोजक नसेल आणि तुम्ही कोणताही कोर्स विकू शकत नसाल तर इंस्टाग्राम स्वतः तुम्हाला बोनसच्या रूपात पैसे देईल. तुम्ही हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात ट्रान्सफर करू शकता आणि बोनस मिळवून तुम्ही दरमहा लाखो रुपयापर्यंत कमवू शकता. पण बोनस मिळवण्यासाठी तुमच्या इंस्टाग्राम I डीला लाखो व्ह्यूज मिळायला हवेत तरच तुम्हाला बोनस मिळेल. यानंतर तुम्हाला ईमेल I डीच्या मदतीने त्यांच्याशी संपर्क साधावा लागेल आणि त्यांच्याशी तुमचा करार करावा लागेल आणि प्रथम तुम्हाला प्रमोशनचे पैसे घ्यावे लागतील. त्यानंतर तुम्हाला त्यांच्या उत्पादनाची जाहिरात करावी लागेल. सुरुवातीला तुम्हाला जास्त प्रायोजक मिळणार नाहीत, परंतु जर तुमच्याकडे कोणताही प्रायोजक नसेल आणि तुम्ही कोणताही कोर्स विकत नसाल तर इंस्टाग्राम तुम्हाला बोनसच्या रूपात पैसे देईल. तुम्ही हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात ट्रान्सफर करू शकता आणि बोनस मिळवून तुम्ही दरमहा लाखो रुपये कमवू शकता. पण बोनस मिळवण्यासाठी तुमच्या इंस्टाग्राम I डीला लाखो व्ह्यूज मिळायला हवेत तरच तुम्हाला बोनस मिळेल. चौथा मार्ग आहे इंस्टाग्रामवरून एफिलिएट मार्केटिंग करून पैसे कमावणे. इंस्टाग्रामवर एफिलिएट मार्केटिंग करूनही तुम्ही पैसे कमवू शकता. ॲफिलिएट मार्केटिंगमधून पैसे कमावण्यासाठी प्रथम तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा क्लिक बँक यासारख्या कंपन्यांना ॲफिलिएट प्रोग्राममध्ये सामील व्हावे लागेल. यानंतर तुम्हाला या कंपन्यांचे उत्पादन लिंक काढून त्यांची जाहिरात करावी लागेल. तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये उत्पादनाचे लिंक द्यावे लागतील. जेव्हा एखादा वापरकर्ता ते उत्पादन तुमच्या लिंकवरून खरेदी करतो तेव्हा तुम्हाला उत्पादनाची काही टक्केवारी मिळते. जितके जास्त लोक ते उत्पादन विकत घेतील तितके तुम्ही कमावाल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम I डीवर विविध प्रकारच्या उत्पादनांची जाहिरात करून चांगली कमाई करू शकता.